चा चा स्मार्ट सिटीच्या नावाखाली झगमगार प्रकल्प दाखवून कोट्यावधी रुपयाचा खर्च करण्यात आला मात्र प्रत्यक्षात मासुंदा तलावाच्या काठावरील काम हे फसव्या दर्जाचे झाले असून ठाणे महानगरपालिका प्रशासन आणि स्मार्ट सिटीचे अधिकारी याबाबत एक अवाक्षर देखील काढत नाहीत येथील लावलेल्या रेलिंग काचेचा पदपथ एलईडी लाईट व्यवस्थांची दुरावस्था झाली आहे शहराच्या मध्यवर्ती भागातील मसुंदा तलावावर काही वर्षापूर्वी स्मार्ट सिटी अंतर्गत भव्य सुशोभीकरण करण्यात आले स्टील रेलिंग ई डी लायटिंग काचेचे पदपत बैठक व्यवस्था अशा हाय फाय सोयीचा गाजावाजा करण्यात आला पण आत्ता या सुविधांची दुर्दान झालेली दिसून येत आहे तुटलेली रेलिंग फुटलेल्या काचा उकडलेले पदपत मोडलेली बाकं ही इथली दृश्य आज नागरिकांच्या सुरक्षिततेवर गदा आणत आहेत नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने प्रत्यक्ष पाहणी केली

ठाणे शहरातलं लो अतिशय लोकप्रिय ठिकाण म्हणजे हा मासुंदा तलाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर नागरिक असतील किंवा पर्यटक या ठिकाणी फेरफटका मारायला येतात जे स्मार्ट सिटी योजना हो राबवण्यात आली स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठाणे शहरामध्ये करण्यात आली त्या माध्यमातच या ठिकाणी एक काचेचा पदपथ आणि या पूर्ण आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण या शिवाजीपत परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं परंतु तुम्ही आत्ता बघितलं असेल फार कमी कालावधीमध्ये म्हणजे काही वर्षामध्ये या ठिकाणी या पदपथाची आणि बाजूला केलेल्या सुशोभीकरणाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे याच्या लाद्या काही ठिकाणी उखडलेल्या आहेत या ठिकाणी जे संरक्षक रेलिंग या ठिकाणी लावलेले आहेत ते <laughs> संरक्षक रेलिंग या ठिकाणी तुटलेले आहेत परंतु कुठल्याही प्रकारची देखभाल नाही ती संरक्षक रेलिंग तुटल्यानंतर त्याला जोड देण्यासाठी त्या ठिकाणी बांबूचा वापर केलेला आहे थोडंसं पुढे आल्यानंतर जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेल्या लाद्या असतील किंवा त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेलं मार्बल असेल ते त्या ठिकाणी पूर्णपणे तुटून गेलेलं आहे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या पदपथाला बसवलेल्या चाचा या अनेक ठिकाणी त्यांना ट्रॅक गेलेल्या आहेत त्या काज त्या ठिकाणी वरती आलेल्या आहेत दुसरी गोष्ट की या पदपथावरून सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक असतील लहान मुलं असतील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्धा असते किंवा जवळ असल्यामुळे मार्केटची लोकं असतील सेल्फी काढायला तरुणा या ठिकाणी उभे असते आणि अशा पद्धतीने जर हा काचेचा जो बनवलेला पदपथ आहे त्याला कुठेतरी त्या ठिकाणी क्रॅक गेली असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे त्यामुळे आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी खाता तुटलेले आहेत त्या ठिकाणी नेली आणि डेंजरसच्या पट्ट्या त्या ठिकाणी लावलेल्या की जेणेकरून त्या पट्टीवरनं कोणी त्या ठिकाणी जाऊ नये आणि एखादा अपघात घडू नये जर मागणी पूर्ण झाली नाही स्मार्ट सिटीमध्ये याच्या सुद्धा याचा हे झालेलं होतं लक्षात घ्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ज्या सगळ्या झालेल्या गैरुया आणि स्मार्ट सिटीच्या भ्रष्टाचाराचे जा आरोप करत त्यांनी थेट दिल्ली गाठलेली होती आणि केंद्रीय मंत्री सिंग पुरी यांची भेट घेतलेली होती आणि याच्या चौकशीचे आदेश दिलेले होते त्यावेळी त्यांनी केलेल्या तक्रारीमध्ये हा जो ग्लास कॅन्टिन पदपथ आहे याचीसुद्धा त्यांनी तक्रार केली होती याच्या काचा या ठिकाणी वारंवार फुटतात परंतु त्या चौकशीचं काय झालं हे माहिती नाही परंतु तुम्ही दोन वर्षामध्ये बघत असाल की नागरिकांना ठाणेकर नागरिकांना सोयीसुविधा देण्यासाठी तुम्ही जो हे सुशोभीकरण केलेलं आहे या सुशोभीकरणाची दुरावस्था झालेली आहे आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून याची या ठिकाणी देखभालसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात <coughs> येत नाही आहे त्यामुळे नागरी हिताच्या दृष्टीने एखादा अपघात या ठिकाणी घडू नये त्यामुळे प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी ज्या ठिकाणी तुटलेल्या फुटलेल्या या ठिकाणी लाद्या आहेत त्या व्यवस्थित बसवण्यात यावा तो काचेचा पदपत आहे तो काचेचा पदपत त्या ठिकाणी दुरुस्त करण्यात यावा परत ती बैठक व्यवस्था केलेली आहे ती बैठक व्यवस्था त्या ठिकाणी व्यवस्थित करण्यात यावी परत जे रेलिंग तळापाळीला लावलेले आहेत तो संरक्षक म्हणून ते रेलिंग लावलेले ते तुटलेले त्या ठिकाणी ते दुरुस्त करण्यात यावे अशा प्रकारची मागणी आम्ही आता नगराभियंत्यांकडे करणार आहोत आणि ह्या जर दुरुस्त या ठिकाणी झाल्या नाही तर काँग्रेस आंदोलनात्मक भूमिका घेईल आणि याबरोबर आमची मागणी एक मागणी अजून अशी असेल की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केली गेलेली कामं आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून चालू असलेली कामं मग हे तलावाचं सुशोभीकरण असेल चौपाट्यांची केलेली कामं असतील किंवा सॅटिक सारखं या ठिकाणी काम असेल अनेक विकास काम किंवा अर्बन रेस्टरूम त्या बनवलेल्या असेल पुन्हा एकदा या सर्व कामांची तपासणी झाली पाहिजे की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केलेल्या कामांची स्थिती काय आहे आणि त्याची खरोखर निगा राखली जाते का देखभाल राखली जाते का की ठाणेकर नागरिकांना त्याचा त्रास होतो अचूक बातम्या निपक्षपाती विचार अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता